नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश आणि स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो होणार आहे तो बालपणीच्या आठवणींना उजाळा देणारा असणार आहे. मित्रांनो, लहानपणापासून आपण सर्वांनीच भोवऱ्यांनी खेळलो असू, वेगवेगळ्या प्रकारचे भोवरे लहानपणी भेटायचे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक आठवण दाखवणार आहे जे कदाचित मला सर्वांचं तर माहिती नाही, पण कदाचित तळ कोकणामध्ये बऱ्याच मुलांनी आपल्या लहानपणी अशा प्रकारे भोवरे बनवून त्यांच्यासोबत खेळलं असावं असं मला वाटतं. मी तरी खेळायचो आणि माझी भावंडं पण भावंडांच्या पण ह्या सेम आठवणी आहेत. सो मी असं पकडून चालतोय की कोकणामध्ये, तळ कोकणात अजून पण अशी काही मुलं असतील ज्यांनी हा खेळ खेळला असावा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो भोवरा, ज्या भोवऱ्यासोबत मी स्वतः बालपणी बरंच खेळलोय आणि मला असं वाटतंय तळ कोकणातील बरेच मुलं ह्या भोवऱ्यासोबत खेळली असतील त्यांच्या बालपणामध्ये आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना त्यांच्या बालपणीच्या आठवणी नक्कीच ताज्या होतील. हा आहे तो भोवरा जो मी सांगत होतो. ॲक्च्युली हे फूल आहे, बट हे खूप प्रीमॅच्युअर स्टेजमध्ये सुकून जातं, तेव्हा ह्याचा असा भोवरा बनतो. इथून पाकळ्या वगैरे त्याच्या निघतात जेव्हा मॅच्युअर स्टेज येते फुलाची. आणि इथे मी कापलेलं आहे ब्लेडने, हे जे तुम्ही बघताय हे मी कापलं आहे. आणि ॲक्च्युली आपण जेव्हा याला कापतो आणि याच्यामध्ये एक छोटी लाकडाची काडी किंवा माचीसची काडी जी असते ती इथे आपण इन्सर्ट करायची आणि नंतर जो बनतो तो आपला एक भोवरा असतो आणि आपण त्याला ॲज अ भोवरा म्हणून आपण त्याच्यासोबत खेळू शकतो. तर ॲक्च्युली हा भोवरा याच्यासोबत बरंच म्हणजे ॲक्च्युली हा नाही पण याच्यासारखे भोवरे बनवून आम्ही लहानपणी खेळायचो. आणि कालच मी पाहिलं ते असं मला भेटलं ॲक्च्युली, जे फिरत असताना आम्हाला हा भेटला आणि खरंच बालपणीची आठवण ताजी झाली. आणि आता मी तुम्हाला दाखवतोय हे झाड कुठलं आहे आणि कुठल्या झाडाचा हा भोवरा, कुठल्या झाडापासून हा भोवरा भेटतो. आणि चला तर मग मी ते तुम्हाला झाड दाखवतो ज्या झाडापासून मला हा भोवरा भेटला आहे. आणि कदाचित तुम्ही पण बालपणी याच्यासोबत खेळले असाल आणि मी तुम्हाला याच्यासोबत खेळून पण दाखवणार आहे, म्हणजे ह्या भोवऱ्याला फिरवून पण दाखवणार आहे. माझ्याकडे अजून 2-3 आहेत ज्यांना मी ॲक्च्युली कट वगैरे नाही केलं आहे, कारण ते जरा जास्त सुकले आहेत ॲक्च्युली. हे बघा, हा अजून एक आहे, हा दुसरावाला आहे, याला मी कापलं नाही आहे अजून, ठीक आहे. हा दुसरा आहे, हे बघा, तर याच्यामध्ये हे करून माचीसची काडी वगैरे आपण इन्सर्ट करून ॲज अ भोवरा म्हणून आम्ही लहानपणी भरपूर खेळलो याच्यासोबत. खरंच बघून आठवणी ताज्या होतात. पण आता आपण माचीसची काडी आतमध्ये नाही टाकणार आहोत. तर मी स्वतःसोबत घेऊन आलो आहे झाडू. याला मालवणी भाषेत हिरका बोलतात, झाडूचा हिरका म्हणजे झाडू असते, त्याचा एक मी तोडला आहे. मालवणी भाषेत याला हिरका बोलतात, हिरुक, कोण कोण हिरुक, हिरका, हिर असलं पण बोललं जातं याला. तर ह्याच्या मदतीने आपण ते म्हणजे हे बनवणार आहोत, भोवऱ्याचा जो वरचा भाग आहे ज्याला आपण पकडतो आणि असं फिरवतो ते. सो इंटरेस्टिंग. आता मी तुम्हाला दाखवतोय की कुठल्या झाडापासून तो भोवरा आपल्याला भेटतो, ठीक आहे. तर मी तुम्हाला आता ते झाड दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे ते झाड ज्याच्यापासून तो भोवरा बनतो. या झाडाला मालवणीमध्ये सावरीचं झाड बोलतात. याच्या बुंद्याला असे काटे असतात, दिसतायत का? असे काटे असतात आणि खूप वाढतं हे झाड ॲक्च्युली. तर आणि मी तुम्हाला दाखवतोय की तो भोवरा कसा असतो. हा बघा, आता हा जो दिसतोय हा ग्रीनवाला, हाच भोवरा आहे ॲक्च्युली. पण हा थोडासा आता फुलात त्याचं हे झालं आहे, म्हणजे फुल आता याच्यातून असं निघणार, म्हणजे फुल वाढणार याच्यातून. याला असे पाकळ्या वगैरे याच्यातून येतील थोडा, कारण त्याला कलर पण आला आहे थोडा रेड. याची जी फुलं असतात ती रेडिश असतात, अशी लाल कलरची असतात. याचं फुल आहे, फुल खूप छान असतं याचं दिसायला. हे बघा, हे असं फुल असतं, मस्त दिसतंय आणि सॉफ्ट सॉफ्ट असतं एकदम. याला काय स्मेल वगैरे नसतो फुलाला ॲक्च्युली, पण अशा प्रकारचं फुल असतंय, दिसायला छान दिसतं लाल. आणि <clears throat> याच्यातूनच आपल्याला भोवरा भेटतो. पण एकदा फुल झाल्यानंतर तो भोवरा नाही उपयोगाचा, म्हणजे भोवरा नाहीच म्हणता येणार मग त्याला. याच्यासाठी फूल वगैरे आतमध्ये बनायच्या आधी आपल्याला त्याला याचं सुकवलं वगैरे पाहिजे. हाच असतो भोवरा, मी जसं सांगितलं, याच्यातून अशा पाकळ्या वगैरे निघतात. सो हे एक बालपणीची आठवण म्हणून मी म्हटलं व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला दाखवू की कसं असतं. हे बघा, हे बघा, आज हा भोवऱ्यासारखाच आहे, म्हणजे भोवराच आहे हा, जस्ट थोडा त्याचं फुलामध्ये रूपांतर झालंय, पाकळ्या वगैरे त्याच्या निघाल्यात.
बाकी तुम्हाला वरवर तुम्हाला काटे दिसतीलच, झाडाच्या बुंद्याला ते काटे आहेत ते. असं आहे हे झाड. खरं तर ही फुलं जी आहेत ती फेब एंडिंगपर्यंत सुकून जातात, गळतात फुलंही. पण हेच एक असं झाड आहे ज्याच्यामध्ये ही फुलं अजून पण आहेत, ज्याच्यावर ही फुलं अजून पण आहेत. ॲक्च्युली तिकडे मागे तिकडे त्या साईडला जंगलांमध्ये, म्हणजे तिकडे बाग वगैरे आहे आंब्याची, तर मग त्या साईडला एक दोन झाडं आहेत, पण ते सुकलेत ॲक्च्युली अख्खी. त्यांची जी फुलं वगैरे आहेत ना ती पूर्ण सुकून गेली आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर आता मी तुम्हाला दाखवेन भोवरा बनवून त्याचा, आणि भोवऱ्यामधून भोवऱ्याला खेळून दाखवेन, फिरवून दाखवेन. ठीक आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे की भोवरा बनवायचा कसा आणि त्याला फिरवायचा कसा. तर हा आपला भोवरा, ज्याच्यात अजून मी काडी वगैरे नाही टाकली आहे, हा भोवरा आहे आपला. ठीक आहे. आणि ही आहे काडी जी आता मी तोडली आहे. हा हिर आहे झाडूचा, मालवणीमध्ये त्याला हिर बोलतात. तर आता ह्याला आपण याच्यामध्ये इन्सर्ट करणार आहोत. हा असा आपण ह्याला इन्सर्ट केला आणि मी आता याला फिरवून बघतो. फिरतोय फिरतोय. ठीक आहे. आता हा दुसरावाला आहे. आता याच्यामध्ये पण आपण काडी टाकूयात. ठीक आहे. हा तिसरा आहे. हा जरा घट्ट आहे, एकदम छोटा आहे आणि घट्ट आहे. आता याच्यामध्ये आपण काडी टाकू शकतो की नाही हे बघावं लागेल. याला थोडंसं घासलं पाहिजे. आता ही थर्डवाली काडी आहे. खूप हार्ड आहे हा. ह्याचा हा पोर्शन जो आहे ना जिथे काडी जाते खूप हार्ड आहे. नाही जात आहे. सो याच्याबद्दल सोडून द्या, ह्याला सोडून द्या. पण हा भोवरा चांगला बनला असता ॲक्च्युली, जर याच्यामध्ये काडी गेली असती ना तर मस्त भोवरा बनला असता. बट ठीक आहे, आपण ह्याचा भोवरा नाही बनवत आहोत. आपण दोन भोवरे बनवलेले आहेत, आपण त्यांना टेस्ट करूया. ठीक आहे. So we have two bhoras <laughs> and we going to try it. तर मित्रांनो, आता आपण भोवरा फिरवून बघणार आहोत. ठीक आहे. हा आपला भोवरा आहे. नाही फिरला, याला नीट फिरवलं पाहिजे.
1 2 3. एकदम आता प्रॉपर भोवरा बनला नाही आहे तो जसा. हां, आता ठीक आहे. हे असे लहानपणी भोवरे भरपूर बनवायचो. <laughs> मज्जा येते माहिती आहे काय. तर मित्रांनो, असे आहेत हे भोवरे आणि अशी आहे या भोवऱ्यांच्या मागची कहाणी, बालपणीची कहाणी. तर मित्रांनो, तुम्हाला तुमची जर काही अशी स्टोरी असली तर नक्की कळवा. आणि तुम्ही या अशा भोवरे बनवून खेळलाय का लहानपणी आपल्या, तर नक्की सांगा. आम्ही तर भरपूर खेळलो आहे, तुम्ही पण जर खेळला असाल तर कमेंटमध्ये तुमची आठवण नक्की द्या. Thank you.